नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये सहाशे शहात्तर जागांसाठी एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सध्याच्या काळामध्ये मित्रांनो अनेक जाहिराती प्रसिद्ध होत आहेत. अशावेळी या जाहिरातींची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहील, त्यामुळे त्या जाहिरातींची माहिती घेऊन तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करून तुमची प्रिपरेशन कंटिन्यू करणे महत्त्वाचं आहे. ही जी जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो, त्यामध्ये टोटल सहाशे शहात्तर जागा भरल्या जात आहेत, ज्यासाठी कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. महाराष्ट्रामध्ये चौदा ठिकाणी वेगवेगळे एक्झाम सेंटर्स त्यांनी दिलेले आहेत, त्या एक्झाम सेंटरमध्ये कुठेही तुम्ही एक्झाम देऊ शकता. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्याअगोदर मित्रांनो मेक शुअर Maha Jobs या चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल आयकॉन नक्की क्लिक करा. व्हिडिओ संपूर्ण बघा, डिटेलमध्ये मी माहिती प्रोव्हाइड केलेली आहे. एक चांगलं पद आहे ज्यासाठी तुम्ही या ठिकाणी ही नोकरी मिळवू शकता. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आयडीबीआय बँकेमार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्यामध्ये सहाशे प्लस जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला महाराष्ट्रामध्येच एक्झाम सेंटर भरपूर दिलेले आहेत चौदा, आणि तुमचं नोकरी ठिकाण सुद्धा महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मिळू शकतं. रजिस्टर्ड ऑफिस मुंबई या ठिकाणी आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट सेंट्रल जे मेन ऑफिस आहे ते, आणि इतर ऑफिसेस सुद्धा ऑल ओव्हर इंडिया त्यांची या ठिकाणी आहेत. यामध्ये बघा त्यांनी काय म्हटलं आहे तर ॲडव्हर्टाइजमेंट जी होत आहे मित्रांनो ती recruitment of junior assistant manager J A M grade O मधलं हे पद आहे, ज्यासाठी रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. जे ए एम हे पद आहे ग्रेड ओ मधलं, तीन वर्षानंतर तुम्हाला ग्रेड ए मध्ये त्या ठिकाणी मित्रांनो जे प्रमोशन आहे ते मिळणार आहे. सर्व गोष्टी पॉझिटिव्ह आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक आहे. आता या पदासाठी ज्युनियर असिस्टंट मॅनेजर पदासाठी टोटल सहाशे शहात्तर जागा ऑल ओव्हर इंडिया भरल्या जात आहेत, ज्यापैकी ओपनसाठी दोनशे एकाहत्तर जागा आहेत मित्रांनो, एस सीच्या एकशे चाळीस, एस टीच्या चौऱ्याहत्तर जागा रिझर्व्ह आहेत, ओबीसीला एकशे चोवीस, ईडब्ल्यू एसला सदुसष्ट जागा रिझर्व्ह आहेत. या व्यतिरिक्त हँडिकॅपमध्ये व्ही एचला आठ, एच एसला सात, ओ एचला आठ आणि अगेन एम डी I डीला आठ जागा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहेत. सो या बेसिसवर तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत पाहून तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. मात्र नक्कीच जर बघितला तर दोनशे एकाहत्तर जागा भरपूर जागा मित्रांनो ओपनसाठी आहेत, इतरांसाठी सुद्धा नंबर ऑफ वॅकन्सी चांगल्या आहेत. सहाशे शहात्तर जागा ऑल ओव्हर इंडिया या ठिकाणी भरल्या जात आहेत. एका चांगल्या बँकेमध्ये तुम्हाला नोकरीची संधी मिळत आहे. आता या ठिकाणी सॅलरी आणि अदर बेनिफिट्स कशा प्रकारे आहेत बघा, तर ग्रेड ओ साठी मित्रांनो तुमची C T C cost to company जवळपास सहा पॉईंट चौदा लाख ते सहा पॉईंट पन्नास लाख क्लास ए सी टीसाठी at the time of joining राहणार आहे. सो नक्कीच सॅलरी तुम्हाला चांगल्या प्रकारची सुरुवातीला या ठिकाणी मिळत आहे. तीन वर्षांचं काम झाल्यानंतर तुम्हाला ग्रेड ओ नंतर ग्रेड ए मध्ये तुम्हाला प्रमोशन मिळत आहे. सो त्यानंतर सुद्धा तुमची सॅलरी त्या ठिकाणी वाढणार आहे. जे का बाकीचे बेनिफिट्स आहेत ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळत आहेत. आता या पदासाठी क्वालिफिकेशन बघूया आपण काय लागणार आहे, ज्यामध्ये एज क्वालिफिकेशन बघा वीस ते पंचवीस वर्ष एज लिमिट असणे आवश्यक आहे. अर्थात हे एज लिमिट या ठिकाणी ओपनसाठी राहणार आहे, ज्यामध्ये रिलॅक्सेशन आपण माहिती घेणार आहोत. Education qualification bachelor degree with minimum sixty percent mark general, E W S आणि ओबीसी कॅन्डिडेटला, तर fifty five percent marks S C S T handicap कॅन्डिडेट्सला असेल इन एनी डिसिप्लिन कोणत्याही विषयामधले तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. डिप्लोमा कॅन्डिडेट असाल तर मात्र तुम्हाला कन्सिडर केलं जाणार नाही, फक्त बॅचलर डिग्री फुल टाइम तुमची असली आवश्यक आहे.
या ठिकाणी अर्ज करण्यासाठी जी रेग्युलर आहे तुमची जी बॅचलर डिग्री असेल तर अप्लाय या ठिकाणी करू शकता. Candidate are expected to have proficiency in computer थोडीफार असणे आवश्यक आहे अर्ज या ठिकाणी करण्यासाठी. सो एज आपण सांगितलं आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन कोणतीही पदवी, काही कॅटेगरीला सिक्स्टी पर्सेंट, काही कॅटेगरीला फिफ्टी फाय पर्सेंट आणि कॉम्प्युटर लिटरसी असणे आवश्यक आहे. आता या एजमध्ये रिलॅक्सेशन कशा प्रकारे मिळत आहे बघा, तर एस सी एस टीला पाच वर्ष, ओ बी सीला तीन वर्ष, जे अपंग आहेत त्यांना दहा वर्ष, एक्सर्विसमॅन सर्व्हिस कमिशन पाच वर्ष आणि नाईन्टीन अफेक्टेड राईटचे पाच वर्ष एज रिलॅक्सेशन तुम्हाला मिळत आहे. सो या बेसिसवर तुम्ही तुमचं या ठिकाणी एज कॅल्क्युलेट करून एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकता. पुढे बघा, सिलेक्शन प्रोसेस या ठिकाणी कशा प्रकारे राहणार आहे, फार महत्त्वाचा आहे. पहिला तुमची ऑनलाईन टेस्ट होईल, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, त्यानंतर पर्सनल इंटरव्ह्यू होणार आहे आणि त्यानंतर प्री रिक्रुटमेंट मेडिकल टेस्ट होणार आहे. तुम्हाला दोन गोष्टींसाठी तयारी करायची आहे, ऑनलाईन टेस्ट आणि इंटरव्ह्यूसाठी. ऑनलाईन टेस्टमध्ये logical reasoning, data analysis, interpretation याबाबतचे क्वेश्चन, इंग्लिश लँग्वेजबाबतचे क्वेश्चन, क्वांट ॲप्टिट्यूडबाबतचे question, general economy, banking awareness, computer I T related question तुम्हाला विचारले जातील, ज्यामार्फत तुमचं त्या ठिकाणी मित्रांनो सिलेक्शन होईल. अबाउट टेस्ट जे असणार आहे त्याचे English language will be available असणार आहे, इंग्लिश आणि हिंदीमध्ये या ठिकाणी लँग्वेज. यासाठी मित्रांनो एक्झाम सेंटर्स बघा, महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी त्यांनी एक्झाम सेंटर्स दिलेले आहेत. अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, M M R region, Nagpur, Nanded, Nashik, Pune, Ratnagiri आणि सोलापूर इतक्या सिटीज आहेत. जवळपास चौदा वेगवेगळे सिटीज आहेत महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. मात्र नक्कीच मित्रांनो तुम्हाला एक्झामसाठी ट्रॅव्हल जास्त करावं लागणार नाही. नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही एक्झाम त्या ठिकाणी देऊ शकाल. आता यासाठी फी बघा मित्रांनो, फी भरण्यासाठी तुम्हाला दोनशे पन्नास रुपये लागतील एस सी एस टी handicap कॅन्डिडेटसाठी, तर एक हजार पन्नास रुपये ऑल अदर कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी फी त्यांनी घेतलेली आहे. सो ऑनलाईन अप्लाय करताना तुम्हाला ही फी भरायची आहे. टू फिफ्टी आणि वन थाउजंड फिफ्टी ही तुम्हाला फी या ठिकाणी भरावी लागेल रिस्पेक्टिव्हली कॅन्डिडेटसाठी. ऑनलाईन अर्ज करताना अगेन मी रिपीट करतोय, ऑनलाईन मोडमध्येच तुम्हाला ही फी या ठिकाणी भरायची आहे. यासाठी मित्रांनो अप्लाय कशा प्रकारे करायचं आहे बघा, तर आयडीबीआय बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन त्या ठिकाणी करिअर्स करंट ओपनिंगच्या अंडर तुम्हाला यासाठी अर्ज करायचा आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तेथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. ऑनलाईन ॲप्लिकेशन यासाठी मित्रांनो मे एक दोन हजार पंचवीस पासून मे सात या ठिकाणी माफ माफ करा, कट ऑफ एज क्रायटेरिया मे एकचा असणार आहे. ॲडव्हर्टाइजमेंट मे सातला त्या ठिकाणी त्यांनी रिलीज केलेलं आहे. मे आठ दोन हजार पंचवीस पासून मे दोन ट्वेंटी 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 फायपर्यंत मे वीसपर्यंत तुम्हाला यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. यासाठी टेंटेटिव्ह डेट जूनमध्ये लगेच मित्रांनो आठ तारखेला एक्झाम होणार आहे. रिक्रुटमेंट प्रोसेस फार फास्ट असते मित्रांनो, त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला ही नोकरी त्या ठिकाणी मिळू शकते, हे फार महत्त्वाचं आहे. जूनमध्येच या ठिकाणी पुढच्या महिन्यातच एका महिन्यानंतर आपण म्हणू शकतो एक्झाम त्या ठिकाणी त्यांनी शेड्यूल ऑलरेडी केलेली आहे, टेंटेटिव्ह डेट त्यांनी दिलेली आहे. सो सर्व गोष्टींची माहिती या ठिकाणी तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेली आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तेथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. एक चांगली संधी आहे, प्रयत्न करणे आवश्यक आहे. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच प्रकारची डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.